जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज. कर्जत तालुक्यातील पोशीर ग्रामपंचायत हद्दीतील चिकनपाडा इथं घरात गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना दिवशीच रात्रीच्या सुमारास एकाच कुटुंबातील पती, सात महिन्यांची गरोदर पत्नी व आठ वर्षाचा मुलगा यांची घरात हत्या करून सदर मृतदेह घराशेजारील ओहळात टाकण्यात आल्याची घटना समोर आली असल्याने सदर घटनेची माहिती सर्वत्र पसरताच कर्जतसह राज्यात क्रूरपणे झालेल्या तिहेरी हत्याकांडासंदर्भात हळहळ व राग व्यक्त करण्यात येत होती. याबाबत तिहेरी हत्याकांडातील आरोपी हणमंत पाटील यांच्यावर नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून सदर तिहेरी हत्याकांडाची घटना ही दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उघड झाल्याने या तिहेरी हत्याकांडासंदर्भात मयत अनिशा पाटील हिचा भाऊ रुपेश यशवंत वेहले यांनी दिलेल्या तक्रारीनुसार नेरळ पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याऐंशी ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. दरम्यान या तिहेरी हत्याकांडातील मयत यांचे नातेवाईक व ग्रामस्थांनी दिनांक दहा सप्टेंबर रोजी नेरळ पोलीस ठाणे गाठून आरोपी हणमंत पाटील यास फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तसेच या गुन्ह्यात आणखी काही आरोपी आहेत का याचा शोध घेऊन दोषी आढळल्यास त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी मागणी नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्याकडे निवेदन देत करण्यात आली आहे.
हे झाला का? तर कर्जतमध्ये जो गुन्हा, नेरळमध्ये जो गुन्हा घडलेला आहे, त्या कशा पद्धतीने घडलेला आहे आणि कशा पद्धतीने त्याचा तपास पोलिसांनी केलेला आहे?
नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चिकनपाडा गाव आहे. त्या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झालेलं होतं. एकाच घरातल्या तीन जणांचे मृतदेह जे आहेत हे ओढ्यामध्ये मिळालेले होते. याचा तपास कर्जत डिव्हिजनचे S D P O, Neral police स्टेशनचे ए पी I Dhawale आणि L C B Shri Balasaheb Khade अशी जी टीम तपास करत होती. या तपासामध्ये असं लक्षात आलं की जो मृतक आहे त्याचा सक्का भाऊ हनुमंत यानं आपल्या स्वतःच्या सक्का भाऊ, त्याची पत्नी आणि अकरा वर्षाचा मुलगा या तिघांना रात्री झोपेतच कुऱ्हाडीनं मारून टाकलेला आहे आणि पुरावे नष्ट करण्यासाठी घराच्या मागे जो ओढा वाहतो त्या ओढ्यामध्ये त्यांनी पण हे मृतदेह आहे ते टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं स्वतःचा प्रेझेन्स रात्रभर घटनास्थळावर नव्हता हे दाखवण्यासाठी जवळच असलेल्या पोशीर गावामध्ये त्याचा चुलत मामा राहतो, या ठिकाणी तो रात्रीच गेलेला होता आणि तिथंच जेवण करून झोपलेला होता आणि असं दाखवण्याचा प्रयत्न होता की मी त्या ठिकाणी नव्हतो, परंतु त्यानं घटना घडवण्यासाठी रात्रीच तो उठून आलेला होता आणि घटना करून परत त्या ठिकाणी जाऊन झोपलेला होता.
घटना झाल्यानंतर त्यानं ड्रेस बदललेला होता, हा एक पुरावा जो आहे त्याच्यावरून तो लक्षात आलं की त्यानं केलेला आहे. आणि एक सी सी टी व्हीचा पुरावा मिळाला की ज्यामध्ये तो त्या गावातून चिकनपाड्यामध्ये आलेला पण दिसतो आहे. त्यावरून तो निष्पन्न झाला आणि त्यानं हे असं अघोरी असं कृत्य केलेलं लक्षात आलेलं आहे. याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
सर, या गु या गुन्ह्यासंदर्भामध्ये अ, जो निर्घृण गुण केलेला आहे, तर ह्या संदर्भामध्ये आपण कशा पद्धतीने शिक्षेसाठी त्यांना अ, आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा मिळावी या दृष्टीने कसे प्रयत्न करणार?
आपण बघितला की अत्यंत क्रूरपणे ही घटना घडलेली आहे. झोपेतच तिघांना मारण्यात आलेला आहे. जी महिला मयत झालेली आहे तर ती महिला जी आहे ते प्रेग्नंट पण होत्या. त्यानंतर जो लहान मुलगा मरण पावलेला आहे तो पण मायनर मुलगा आहे. आणि अशा पद्धतीनं क्रूर अशा पद्धतीनं कृत्य केल्यामुळे आम्ही या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी आम्ही त्या पद्धतीनं तपास करू आणि त्याचं दोषारोपपत्र आम्ही सादर करू.
तर कोर्टात हजर केलं त्यांना?
नाही,
सर, याच्यामध्ये अ, जो आरोपी आहे त्यांनी मारण्यामागचं कारण काय होतं
आता जे कारण पुढे येत आहे ते त्यांच्या प्रॉपर्टीचं हेतू आहे. घरामध्ये घर जे होतं ते मृतकाच्या नावावर होतं आणि घराच्या विभाजनावरून त्यांच्यामध्ये वाद होते, रेशन कार्डवरून वाद होते. अशा पद्धतीनं पूर्वीचे वाद असल्याचे लोक बोलतात किंवा काही रेकॉर्डवरती गोष्टी आहेत, तर ते एक एक कारण दिसतो आहे. परंतु घटना जी आहे ही प्री प्लॅन्ड आहे, म्हणजे आरोपीनं जे आहे यासाठी प्लॅनिंग केलेलं आहे आणि मग ही म्हणजे अंजाम दिलेला आहे.
Thank you.